उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख येऊन ठेपेपर्यंत महाविकास आघाडीतून उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्नशील असलेले राजू शेट्टींनी सर्व पत्ते ओपन केले आहेत. मविआसोबतचे संबंध तोडून स्वतंत्र निवडणुका लढण्याचा निर्णय आम्ही तीन वर्षांपूर्वीच घेतलेला, असा दावा राजू शेट्टी यांनी केला आहे. हातकणंगले मतदारसंघातून राजू शेट्टींना मविआ जागा सोडणार होती. रासपच्या जानकरांनाही जागा सोडली जाणार होती. वंचितसोबतही चर्चा सुरू होती. परंतु आता चित्र स्पष्ट झाले आहे. जानकरांनी फडणवीसांची भेट घेत महायुतीतूनच लोकसभा लढण्याचा शब्द घेतला आहे. तर प्रकाश आंबेडकर यांनी स्वतंत्र लढण्याचे व तिसरी आघाडी करण्याचे जाहीर केले आहे. यातूनच त्यांनी मराठा क्रांती मोर्चाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. अशातच आता राजू शेट्टी यांनी देखील वारे पाहून फासे टाकण्यास सुरुवात केली आहे. भारतीय जनता पक्षाच्या किंवा त्यांच्या मित्र पक्षाचा पराभव व्हावा असे जर का महाविकास आघाडीच्या नेत्यांना वाटत असेल तर त्यांनी उमेदवार उभा करू नये. आम्हाला पाठिंबा जाहीर करावा. पाठिंबा घ्यायला मी तयार आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.